ही आहे पालक कॉर्न भजी. हे बघा, ही पालक कॉर्न भजी किती सुंदर झालेली आहेत, एकदम हलकी झाली आहेत आणि अजिबात तेलकट नाही आहेत. मी तुम्हाला इथे मोडून दाखवते. हे बघा किती छान झालंय, छान शिजलंय आतपर्यंत आणि चवीला तर अतिशय टेस्टी भजी लागतात ही. याला माप असं काही नाही, पालक जास्त असला तरी चालेल, कॉर्न जास्त असला तरी चालेल, जसं आपल्याकडे अवेलेबल आहे त्याच्यात तुम्ही ही भजी करू शकता. आणि बाकीचं जे साहित्य आहे ते आपल्या घरी असतंच, त्यामुळे तुम्ही अगदी दहा मिनिटात अशी छान खुसखुशीत भजी तयार करू शकता. स्टार्टर म्हणून सुद्धा ही भजी अतिशय उत्तम आहेत. आपल्याकडे एखादी लहान पार्टी असेल तेव्हा तुम्ही स्टार्टर म्हणून ही भजी तयार करू शकता. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आता टेस्टी खुसखुशीत अशी पालक कॉर्न भजी करूया. कॉर्न पालक भजी करतोय, त्याच्याकरता पहिला एक मसाला करूया. एक चमचा धने घेते, थोडासा ओवा पाव चमचा, पाव चमचा बडीशेप, चार मिरी काळी मिरी घेतलेली आहे. ह्याची पूड नाही करायची, तर थोडंसं असं आपल्याला हे क्रश करून घ्यायचं आहे. त्याच्याकरता मिक्सर ऑन ऑफ करत तुम्ही असं क्रश करून घ्या किंवा पल्स मोडवर करून घ्या. हे बघा, हा मसाला तयार झालेला आहे. बारीक चिरलेला पालक सव्वा वाटी घेतलेला आहे. ह्याला माप असं काही नाही, कमी जास्त झालं तरी चालतं. तेवढाच कॉर्न घेतलेला आहे. हे कॉर्न मी वाफून घेतलेले आहेत. मक्याची कणसं कुकरमधनं वाफून घेतलेली आहेत आणि नंतर अशी सोलून घेतलेली आहेत. आता हे पण मिक्सरमधनं जरा फिरवून घेऊया. हा जो मसाला केला आहे तो ह्या पालकावर घालू. हा सुद्धा कॉर्न आपल्याला मिक्सर ऑन ऑफ करत बारीक करून घ्यायचा आहे, पेस्ट नाही करायची, रफली बारीक करून घ्यायचा आहे. अक्षरशः दोनदाच मी मिक्सर ऑन ऑफ करत हा फिरवून घेतलेला आहे. तो शिजलेला असल्यामुळे लगेच झालेला आहे. हे सगळं ह्याच्यात घालूया. एक मीडियम साईज कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालते ह्याच्यात. थोडी कोथिंबीर, आलं किसून घेतलेलं आहे अर्धा चमचा, आणि थोडंसं ओलं खोबरं घालते. हे ऑप्शनल आहे, असेल तर घाला, पण घातलं तर छान लागतात ही भजी खोबऱ्यामुळे. अख्खं जिरं थोडंसं पाव चमचा, जिऱ्याची पावडर थोडीशी, थोडासा हिंग, एक चमचा लाल तिखट. तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या बारीक चिरून ह्याच्यात घातल्या तरी चालतील. इथे मी लसूण घालत नाहीये, तुम्हाला लसूण हवा असेल तर आलं लसूण वाटून घातलं तरी चालेल, पण लसूण न घालता सुद्धा ही भजी खूप सुंदर लागतात. आमचूर पावडर घालतीये दोन लहान चमचे किंवा एक टीस्पून आमचूर पावडर घालायची. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला घातलात तरी चालेल. थोडंसं काळं मीठ, अगदी थोडीशी हळद, साधं मीठ चवीनुसार, अर्धा चमचा साखर. साखर का घालायची? आमचूर पावडर घातलेली आहे त्याच्याकरता थोडीशी साखर घालायची. कॉर्न गोड असतोच तरी सुद्धा थोडीशी साखर घालायची. तुम्हाला नको असेल नाही घातली तरी चालेल. तर आधी सगळं छान मिक्स करून घेऊया.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं बेसन आणि थोडं तांदूळाचं पीठ मिक्स करायचं आहे. बेसन घालते, तीन मोठे चमचे भरून बेसन घातलेलं आहे ह्याच्यात आणि दोन मोठे चमचे तांदूळाचं पीठ मिक्स करते. इथे दोन चमचे मी गरम तेल घालते. भजी तळायला मी तेल गरम केलेलं आहे, त्यातलं दोन चमचे तेल घालते. इथे सोडा वगैरे काही घालत नाही, त्यामुळे गरम तेल घालायचं, त्यामुळे भजी छान खुसखुशीत होतात. हे सगळं आधी मिक्स करून घेऊया. चमच्यानेच आधी मिक्स करून घेते, गरम तेल आहे त्यामुळे. आता हे हाताने छान कालवून घेते. याचा छान डो झाला पाहिजे. लागलं तर थोडंसं पाणी मिक्स करूया, लागत नाहीच. आपण कॉर्न्स वाफवून घेतलेले आहेत, पालकाला पाणी सुटतं, मीठ घातलेलं आहे. आधी ते छान ओलसर झालेलं असतंच, त्यामुळे वेगळं पाणी मिक्स करायची गरजच भासत नाही. इथे मी बेसन वापरलं आहे, त्याच्याऐवजी तुम्ही मुगाच्या डाळीचं पीठ वापरलं तरी चालेल, त्यांनी पण भजी छान होतात. ज्यांना बेसन चालत नाही त्यांनी ते वापरा. हा बघा छान डो तयार झालेला आहे. तरी मी ह्याच्यात एक अर्धा चमचा बेसन मिक्स करते, अर्धा ते एक चमचा मिक्स केला आहे. आता पुन्हा एकदा छान मिक्स करून घेते. आता ह्याची भजी करूया. आधीच लहान लहान असे गोळे करून घ्यायचे, म्हणजे मग एकदम आपल्याला तेलात सोडायला बरं पडतं. तरी आपल्या इथे कॉर्न शिजलेला आहे. तुम्ही फ्रोझन कॉर्न घेतलात तरी चालेल, फ्रेश घेतलात तरी चालेल, वाफून घ्या, कच्चा घ्या, कसाही घ्या, तरी ही भजी छानच होतात. पाण्याचा हात लावून अशी भजी करून घ्या, भराभरा होतात. दाबून दाबून भजी करायची. ह्याच्यात कॉर्न घातलेले आहेत, ते कॉर्न बाहेर येता कामा नये. तेल मंद गॅसवरच तापवून घ्यायचं, एकदम हाय फ्लेमवर तेल तापवू नका. आता छान तेल तापलेलं आहे. आता आपण भजी तळूया. अशी सगळी भजी आधीच करून घेतलेली आहे. आता तळूया. पुन्हा एकदा हाताने असं जरा घट्ट करून घ्यायची. असं थोडं तेल हलवायचं. हाय फ्लेमवर भजी तळायची नाही, तर लो टू मीडियम फ्लेमवर भजी तळून घ्यायची. तर इथे आपण कॉर्न शिजवून घेतलेला आहे. कच्चा कॉर्न घेतला तर तुम्ही लो फ्लेमवरच भजी तळा, ती आतपर्यंत चांगली तळली गेली पाहिजेत. मी आत्ता गॅसची फ्लेम लो टू मीडियम केली आहे. खालीवर करून घ्यायची एकदा. इथे पालक, कॉर्न ह्याचं काही माप नाही आहे, जसं तुमच्याकडे असेल तसं तुम्ही घालू शकता. पालक जास्त असला जास्त घातला तरी चालेल, कॉर्न जास्त असला कॉर्न जास्त घातला तरी चालेल. ही आपली भजी झालेली आहे. आता मी काढते. सगळं तेल निथळून घ्यायचं आणि पुन्हा मी चाळणीतच कायम अशी भजी काढते. आता अशी सगळी भजी करून घेऊया.
आता सगळी भजी तळून घेते. ही पण भजी काढते. हे बघा, सगळी भजी तळून झालेली आहेत. ही भजी अजिबात तेल पीत नाहीत. बघा, जेवढं तेल घेतलं होतं जवळजवळ तेवढंच तेल राहिलेलं आहे. सगळी भजी तळून झालेली आहेत. तुम्हाला आवाज येत असेल, इतकी हलकी झालेली आहेत. हा बघा, छान आवाज येतोय. अगदी हाताला सुद्धा हे भजं हलकं लागतंय. छान हलकी भजी होतात आणि अजिबात ऑइली होत नाही. खाली या ताटामध्ये अजिबात तेल नाहीये. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यावर थोडासा चाट मसाला असा स्प्रिंकल केलात तरी चालेल. भजी अजून टेस्टी लागतात. अशी हलवून घ्यायची. एक्स्ट्रा मसाला असेल तो खाली पडतो. तर अशी ही आपली खुसखुशीत पालक कॉर्न भजी तयार आहेत.